सावंतवाडी येथील महापुरुष मित्रमंडळ गोठण यांच्या वतीने शिमगोत्सवानिमित्त राधा काढण्यात आली. यावेळी राधा, वाघ, अस्वल अशी विविध सोंगे घेऊन घरोघरी जात व शिमगोत्सवाची गाणी गाऊन राधा नृत्य सादर करण्यात आले.
तिची चाल तुरु तुरु उडती केस बोरो बोरो डाव्या डोळ्यावर भट ढळली. तिची चाल तुरु तुरु उडती केस बोरो बोरो डाव्या डोळ्यावर भट ढळली. कशी मावळ्याच्या उन्हात केवळच्या वनात नागीण सळसळली. तिची चाल तुरु तुरु उडती केस बोरो बोरो डाव्या डोळ्यावर भट ढळली. कशी मावळ्याच्या उन्हात केवळ्याच्या वनात नागीण सळसळली. इथं कुणी आसपासना, डोळ्याच्या कानात हसना, तू जरा माझ्याशी बोलना, ओठाची मोहर खोलना. तू लगा बगा जात माग वळून पाहता वाट पावलात अडकली. तू लगा बगा जाता माग वळून पाहता वाट पावलात अडकली. कशी मावळ्याच्या उन्हात केवळच्या वनात नागीण सळसळली. ही चाल तुरु तुरु केस बोरो बोरो ही चाल तुरु तुरु उडती केस बोरो बोरो डाव्या डोळ्यावर भट ढळली. कशी केवळच्या वनात केवळच्या वनात नागीण सळसळली. गुणुले भागिले आता बेरीज करायची. गुणुले भागिले आता बेरीज करायची. बे दुने चार, चार दुने आठ, आठ दुने 16, दुने 32, 32 दुने 64, 64 दुने 128. गुणुले भागिले आता बेरीज करायची. गुणुले भागिले आता बेरीज करायची. बे दुणे चार, चार दुणे आठ, आठ दुणे 16, दुणे 32, 32 दुणे 64, 64 दुणे 128. गुणुले भागिले आता बेरीज करायची.
समोर.
पाळणा, पाळण्याच्या मधोमध खेळतो खेळणा, ओ हलके हलके जो
बानू तुला कोणाचे घरी गो, बानू तुला देव कोणाचे घरी गो, बानू तुला देव कोणाचे घरी गो, बानू तुला देव कोणाचे घरी गो. अगं पायल वरू आलं ग तुला, पायल वरू आलं ग तुला, देव तुला.